उद्धव ठाकरेंना एकोणीसशे नव्याण्णवमध्येच मुख्यमंत्री व्हायचं होतं असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा दावा देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर भाजपला सोडून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातील असं आम्हाला कधी वाटलं नसल्याचंही फडणवीस म्हणाले. ते एका मुलाखतीमध्ये बोलत होते. एका मराठी वृत्तपत्राला त्यांनी ही मुलाखत दिली आहे. फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरे आम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातील असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. आम्ही वैचारिक निष्ठेला अधिक महत्त्व देतो. बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा कसा वागू शकतो यावर आमचा विश्वास होता, परंतु ती आमची सर्वात मोठी चूक होती असं फडणवीस म्हणाले. बाळासाहेब ठाकरेंविषयीच्या आदरापोटी आम्ही काही गोष्टी समजावून देखील काही बोललो नाही, परंतु सत्य आहे की उद्धव ठाकरेंना युतीची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडू लागली होती. एकोणीसशे नव्याण्णवमध्येच त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यासाठी त्यांनी अपक्ष आमदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचं फडणवीसांनी सांगितलं. शरद पवारांची साथ सोडून महायुतीत आल्यानंतर अजित पवारांना सातत्यानं लक्ष्य केलं जातं, पण स्वतः शरद पवारांनी पाच चिन्हांवर निवडणुका लढवल्या आहेत. पाच वेळा चिन्ह बदललं, एका भूमिकेत यश मिळत नाही हे लक्षात येताच आणखी नवी भूमिका, नवा प्रयत्न केला आहे. दरवेळी नवे काही करायचा प्रकार केला आहे. एका भूमिकेत यश मिळत नाही हे लक्षात येताच आणखी नवी भूमिका. बारामतीच्या मतदानानंतर निकाल अपेक्षेप्रमाणे लागणार नाहीत हे त्यांच्या लक्षात येताच काँग्रेसमध्ये छोट्या पक्षांचं विलिनीकरण ही नवी चर्चा सुरू केली. त्यांनी कायमच हे केल्याचं फडणवीस म्हणाले.